तर नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस म्हणजे योगेश साटम स्वागत करतो आज पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Good morning. सकाळी सकाळी उठल्या उठल्या एक Snake कॉल आलेला आहे. Snake कॉल जरा लांब आहे, आचरा ठिकाणी. म्हणजे मी आहे आता ओरसला Sindhudurg मध्ये आणि Snake कॉल आहे तो आचऱ्याला आहे. मला इथून जायला कमीत कमी एक तास लागणार आहे. कॉल केला आहे आपल्याला पराग कुबल याने, म्हणजे त्यांचं स्वतःचं Youtube चॅनल आहे, त्याचं नाव आहे स्वर्गीय कोकण म्हणून. तर त्यांनी मला कॉल केलेला आहे, साप जाळ्यामध्ये अडकलेला आहे. आता कोणता साप आहे तो आपण तिकडे जाऊन बघूयाच. मी लवकरात लवकर तिकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ एंडपर्यंत पहा.
काढला बंद असला, फुल ब्लॉक असतो रस्ता.
नाही ना मग मी येऊ कुठून?
Malvan रोडला जा, थोडस पुढे गेल्यावर कॉलेजच्या पुढून ना एक मिराजवाडी रोड आहे.
फोर व्हीलर येते ना तिथून?
कॉलेज आहे ना, कॉलेज आमचं.
फोर अरे फोर व्हीलर येते का तिथून?
काय काय होय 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 ती येते एस टी तिकडनं जाणार.
फोर सुरू झालं. कुठे आहे Sarpmitra? यांनी एक साप पकडला आता.
आता बघूया, नंतर बघूया.
हो नाग कुठे आहे?
आलो थांब.
कुठे जायचंय का? एक मिनिट,
कुठच्या ह्या जाळ्यात हा?
ते मागच्या ह्याच्यातलं हे घे, पकड घे ती. हा व्ह्यू दिसतोय का रे?
तो चालूच आहे.
हा कुठे आहे? कुठे आहे? हा
अरे आबा इथेच आहे.
ओरिजिनल.
ओरिजिनल होय तर.
पकडू पकडू की कट
नको, एक काम कर, माझ्याकडे ना एक नाईफ आहे, तो नाईफ आण, तो नाईफ बरा आहे.
कट करू?
आता आहे माझ्या बॅगेत आहे ना, माझ्या मागे एक बॅग आहे डिकीत, त्यात एक हे नाईफ आहे बघ, डिकीत काढून ठेवला असेल बिचारा.
जाळं खराब आहे ना, म्हणजे असं हे नाही ना?
होय होय, फाटलं तरी चालेल, माझंच आहे ते.
हा ना.
त्या दिवशी तुझ्याकडे होतो ना.
हो, माझ्याच जळ्यात फरतोय.
ह्याचा काय तर नाही हा, ह्याच्याच जाळ्यात घेऊन पारता.
नाईफ आहे बघ, नाईफ डिकीमध्ये बघ, मागे ठेवला असेल आजूबाजूला, नाही तर बॅगमध्ये. माझा पाहिजे का तुला फोन?
चाकू आणू नाही तो.
चालेल ना, माझ्याकडे आहे चा चाकू आहे माझा चांगला एकदम.
भेटला काय?
हे का धार हा?
हां अरे धार आहे, पण काय माहिती का हे कसं प्रत्येक वेळेला ते आपलं हे कट करायचं ना ते, हे बघ असं.
ए चाकूला
ए भेटला का? नाही त्या बॅगमध्ये नाही,
चाकू चाकूला
त्या ह्याच्यावाल्या, हां त्या बॅगमध्ये.
लेके लेके तो बघ त्याच्या खिशातच आहे.
हां हे पकड.
मी सांगले म्हैशाक धरते असो नको म्हणता. बरानान पाळले नाही जनावर.
हो, मी सांगणार नाही काय. चोक्यात संध्याकाळी सांगलं तर उरतलो.
हे माडार चढतील म्हणान ना पाळून ठेवल्यानं.
पुरा पुरा पडलो गेली माझ्या पोटात. माझे सुलायवाले
तू लेफ्ट करायचं आहे लेफ्ट करायचं.
हां तसं मी दोन्ही कधी कधी हँडल करतो, डिपेंड्स.
धार
नाही भेटला? गाडीच्या डिकीमध्ये ठेवलेला बघ असाच. त्या धार चांगली आहे रे.
हात सांभाळ.
हो हो
कापू मी
झालं. हां हे काप असं, हे काप,
जस्ट
लोटा
कैची नाही.
अरे अरे हे नाही.
असं काप, हे काप असं डायरेक्ट हे काप पहिलं, मी नंतर हे करूया, सॉर्ट आउट करूया. हां बाहेर घेऊया त्याला.
थांब एक सेकंड, तसं तुला
मग चाकू आहे ना तो डिकीमध्ये बघ फक्त डायरेक्ट आहे का, कारण त्याला आहे ना धार खूप आहे, चांगली आहे.
नाही ना, नाही.
हम्म.
मारलंय.
बराच बराच उशीर हे होता तो.
हम्म. कालपासून अडकलंय वाटतं.
हो हो हां.
कधी कधी अडकलो.
काढून घे पहिले.
आहे ना, जिवंत आहे.
हो जिवंत आहे. हम्म, जाळ्यात वगैरे अडकलं.
थांब थांब थांब.
जीप बघा जीप.
हे हे हो हो ओके. कुठं बाजू आहे? लांब हो. जरा पाणी घे, तोंडावर मारूया त्याच्या. पाण्याची बॉटल आहे का माझ्या याच्यात बघ डिकीत.
आहे गाडी.
हा बघा गाडीमध्ये आहे का बघ. राईट साईडला असला तर असेल.
घराला धरूया ना.
ये बे.
पकड रे भाऊ.
जखम आहे, जखम आहे. हा.
हम्म.
आता बोलावलं काय काय
एक मिनिट. हम्म, तो तो पायालाच बघणार आता.
हळद लावूया का? हळद लावूया.
फिमेल आहे.
जरा मागे हो, नाही तर ते परत अडकणार आहे.
होल आहे ना बॉटलला,
नाही.
बोल नाही.
करावं लागतील.
गाडी येत नाही गाडी दाखव.
ते कॅमेरा ते खडे हो.
चाकू आहे तो.
हे मोनालिसी वस्तू होतो.
होल होल पडलं. तरी हा आमचा मित्र स्वर्गीय कोकण पराग कुबल उर्फ नाना पाटेकर.
हा चल. ए नाही, तो निळू निळू फुले.
ते गाणं कुठलं का माझा पायला डोळ्यात तू, ते काय गाणं होतं.
नाही, मला नाही माहित.
<laughs>
हा नंबर बघतो. हा,
तर खूप खूप धन्यवाद आम्हाला कॉल केल्याबद्दल. आणि असे तू पण इथे जाऊन
तुम्ही कसे आमच्या नजरेत असे प्रोफेशनल आहात ना, म्हणजे खरं दिसू शकता.
आणि तुमच्या तुमच्या माध्यमातनं एका तुमच्या माध्यमातनं एकाचा
सापांचे जीव वाचवणार तूही. हा जीव
जीव
जीव वाचलेले आहे.
वाचलेला आहे,
म्हणजे पुण्य आमका सगळ्यांकाच मिळालं.
पुण्य तुम्हाला नक्की मिळणार.
आणि लवकरात लवकर तुझी भरभराटी, सापाचा आशीर्वाद तुझ्यावरती नेहमी सदैव आहे.
<laughs> हम्म. बस.
तर लवकरच भेटूया. पुन्हा एकदा कधी कॉल आला तर आठवण काढ, नसेल तर कृष्णा येईलच, मी बिझी असलो तर, किंवा आणखी कोण सर्पमित्र असेल चांगला तर नक्की आम्ही तुला नंबर देऊच.
नक्की नक्की.
तुझा नंबर देऊ Youtube ला?
हो.
कृष्णाचा नंबर मी लिंकमध्ये देऊन ठेवतो आहे. ह्यांच्याकडे लिंकवरती पण कृष्णाचा नंबर देऊन ठेवेन. माझा नंबर मी यासाठी देत नाही कारण मी ड्युटीवर असल्यामुळे जास्त बिझी असतो, त्यामुळे मला अचानकमध्ये कॉल जर कनेक्ट करता नाही आला तर ह्यांचे नंबर तरी असतील.
हां.
आणि पोलीस म्हटल्यानंतर भैये लोक खूप कॉल करायला लागले की मग खूप प्रॉब्लेम होतो, <laughs> म्हणून मी माझा नंबर देत नाही. पण काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डी एम करू शकता. इंस्टाग्रामवरती पण माझा पेज आहे Yogesh Satam, Yogesh underscore Satam eighty seven, आणि ह्यांचा नंबर तर मी देतोच आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा तुमचे काही सजेशन असतील, काही प्रश्न असतील तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
ओके.
ओके. आणि तुमचं काय ते गावातनं
धन्यवाद. काय गावात नका.
<laughs> कुठल्या काय कोणत्या गावात नाही का?
काय
तो तुझा डायलॉग रे.
नाही, तुम्ही मी एंड वेगळा करतो.
अच्छा, तो त्याच्या एंडमध्ये बघा.
<laughs>
बघ ना मी किती ते व्हिडिओ दे माझ्याकडे.
सोडून देऊया. ये ना ये ना, काय प्रॉब्लेम नाही. हो सोड, काय प्रॉब्लेम नाही. चला जावा. उभी काढली व्हिडिओ. अरे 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 आडवी काढायची होती, आडवी आडवी काढली.
हा अशी.
तर हा एक छोटा नाग आहे, तुम्हाला दाखवतो. एक मिनिट दाखव. हा एक छोटा नागाचं पिल्लू आहे. ह्याने पकडलं, कृष्णाने पकडलंय. तुम्ही बघू शकता मोठा नागाच्या पण पाठीवरती आकडा असतो, तसंच ह्याच्यावरती पण तो आकडा आहे. ह्याचे कधी कधी पॅटर्न्स वेगवेगळे असतात, मोस्टली you आकार किंवा व्ही आकार प्रत्येक सापाला म्हणजे नागाला लहानपणापासून म्हणजे अंड्यातनं बाहेर पडल्या पडल्या सगळ्या नागाला असतात. तर ह्याला पण आपण आता सोडून देऊया.